राम राम, Shobha kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. तर चला, आज आपली रेसिपी काय आहे? तर आपली रेसिपी आहे, आखाड लागला आहे, आखाड महिन्यात आखाड तळायचा राहतो मैत्रिणींनो. तर आज आपल्याला तळायची आहे, कापण्या तळायच्या आहे. कोणी त्याला चाणक्या करतं, कोणी पुऱ्या गोड पुऱ्या करतं मैत्रिणींनो. तर आपल्याला करायचे आहे कापण्या करायच्या आहे. तर त्या कापण्या कशा करायच्या बघू शकता. आपल्याला इथं जराशी रवा घेतला, अर्धा रवा घ्यायचा आणि अर्धा पीठ घ्यायचं. आता इथं हे बघा रवा घेतला आहे मैत्रिणींनो, इथं पीठ घेतलं आहे गव्हाचं, तिथं गुळाचं पाणी करून घेतलं आहे. गूळ भिजत टाकायचा मैत्रिणींनो अगोदरच दहा पंधरा मिनिटांनी. आणि बघू शकता तुम्ही इथं काय घेतलं आहे, इथं घेतलं आहे आपण खलबत्त्या वगैरे घेतला आहे कुटायला. आता ह्याच्यातनं काय करायचं आपल्याला, कुटायचे जायफळ वगैरे, पीठ, गुळाचं पाणी घेतलं. आता ते गरम करायला ठेवलं आपण, गरम करून घ्यायचं. आता इथं घेतली आहे सुंठ, थोडीशी जायफळ घेतले आणि थोडीशी इलायची घेतली. मैत्रिणींना हे टाकायचं कापण्यामध्ये, इतकं चांगलं होतंय, इतकं सुंदर लागतंय. आता तुम्हाला काय सांगू, इतकं चवदार लागतंय आता कापण्या जायफळ, इलायची आणि सुंठ टाकल्यावर. आता हे आपल्याला खलबत्त्यात चांगलं कुटून घ्यायचं बारीक. आता हे थोड्या इथं थोडंच घेतलं, मीठ घेतलं थोडंसं टाकायला. तो जास्त असेल तर थोडं जास्त घ्या, तुमच्याप्रमाणे घेऊ शकता. कुटून झालं हे. आता आपल्याला पीठ मळून घेतलं मैत्रिणींना आपलं, चांगलं असं छान पीठ मळून घ्यायचं. बघा कसं झालं पीठ असं. आणि अजून थोडंसं पाणी लावायचं आणि चांगलं नरम मस्त पीठ मळून घ्यायचं. बघा बघू शकता. आता झालं मग पीठ मळून आपलं. आता झाकून ठेवायचं आपल्याला पंधरा वीस मिनटं त्याला झाकून ठेवायचं. झालं बघा आता चांगलं मुरलं आहे पीठ. आता आपल्याला ह्याच्या बनवायच्या आहे कापण्या. अशा कापण्या बनवायच्या. आकाड तळायचा आहे ना, तर आकाडाला अशा तळून घ्या. आपण कुठं चार आठ दिवस ह्या काही कापण्या खराब होत नाहीत, काही नाही, खूप चांगल्या राहत्यात. आता अशा लाटून घ्यायच्या मस्त आणि छान अशा कापून घ्यायच्या मैत्रिणींनो. बघा या जास्त दिवस टिकणाऱ्या कापण्या आहे गव्हाच्या पिठाच्या आणि रव्याच्या. तेल गरम झालं होतं, तेल गरम करायला टाकलं ठेवलं होतं आपण अगोदरच. तेल पण गरम झालं मैत्रिणींनो, बघू शकता. आणि झाल्या आपल्या तळून कापण्या. तर अशा कापण्या करा तुम्ही, खा आखाड तळायला. व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. झाल्या तळून बघा.
चांगलं त्याचं तेल निचरून घ्यायचं. बघा, बघू शकता किती चांगले झाले आहे.